हाय, नमस्कार. चला एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मला जायचंय आता गावी आणि मी एकटीच जातीये. राजवीरचे पप्पा इथंच आहे. मी माझ्या भावासोबत जाते. कशासाठी जाते हे सगळं काही मी ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता मला निघायचंय, मला खूप जास्त उशीर झालाय पहिलेच आणि जेवण वगैरे तर आमचे झालेच आहे इथे. तर मी आता निघतीये. तर चला, मी सगळं गावाकडची रुटीन पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी कुठं जाते काय हे सगळं काही तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर चला, आता मला खूप जास्त उशीर झालाय, मी दाखवेलच तुम्हाला पुढे मी कुठे जाते म्हणून. तर चला.
तर आताच आम्ही ना म्हणजे गावाकडे पोहोचलोय आणि मम्मीकडेच मी आलेले आहे. तर आम्हाला ना कापूस वेचायचा आहे. 2 दिवस सुट्टी होत्या, म्हणजे लेकराला पण सुट्टी असते तर त्याच्या ऑफिसला पण, तर मग तिथे पण काही काम नसतात. तर माझी मम्मीचा कापूस जास्तच फुटला होता, तर आम्ही आलेलो आहे आणि घरचं काम त्याचं चालू आहे म्हणून आम्हाला त्याने बोलवलेलं, नाही तर असं ते काही आम्हाला बोलवत नाही. आणि मला तर खरंच खूप वर्ष झाले मी कापूस वेचले नसेल, 3-4 वर्ष तरी सहज झाले असेल. का आता आम्ही कधी कापूस लावत नाही. आणि मम्मीकडे पण मी फर्स्ट टाइम आले. का आता म्हणजे एवढं लांबून मी यायचीच नाही, या वर्षी जवळ आहे म्हणून आम्ही आलोय. आणि आता 2:30 वाजताय, खूप आम्हाला उशीर घरूनच झालं होतं. तर आता कापूस तर वेचायचंच आहे आम्हाला. तर संध्याकाळपर्यंत ना मी तुमच्यासोबत माझी सगळी रुटीन शेअर करणार आहे. तर आता सध्या तरी आम्हाला कामाला लागायचंय, नुसतं असं बोलून काही फायदा नाहीये. तर चला आता आम्ही पण वेचतो कापूस, मी पुढे तुम्हाला दाखवेलच ब्लॉग मध्ये. मी ब्लॉगच बनवते, पण ताईची कामाची पण सुरुवात झाली आहे आणि ती वेचते पण आहे. आणि मम्मी तर सकाळपासून आले होते म्हणून भरपूर त्याने वेचलेलं आहे. आमच्या सोबत फक्त ताईची दीदी आली आहे आणि माझा भाऊ, आम्ही तिघं एका गाडीवर आलोय आणि 2 दिवस आम्ही इथंच थांबणार आहे. तर मी इथले ब्लॉग तुम्हाला सगळं दाखवणारच आहे. तर चला आता मी पण कामाची सुरुवात करते. तर खूप दिवसानंतर आहे ना मी आता कापूस वेचतीये, सवय तर राहिली नाहीये. पहिले खूप जास्त मी कापूस वेचलेला आहे आणि मला वेचता पण येतं, असं काही नाही की मला कापूस वेचता येत नाहीये, पण आता सवय नाही राहिली ना तर थोडस प्रॉब्लेम होतंय. पण तरी पण आता संध्याकाळपर्यंत किती वेचते मी तुम्हाला सांगेलच. आणि पहिले ना मी खरंच ना म्हणजे जास्तीत जास्त मी 60 किलो, 50 किलो, 80 किलो असं तरी मी कापूस वेचायची. पण आता सवय नाही ना, त्याच्यामुळे थोडस त्रास होणारच आहे. पण होणार केलं तर संध्याकाळपर्यंत. सगळं कापूस लावायचे ना तेव्हा मी वेचलेला आहे, पण आता लावत नाही ना तर मी खूप दिवसाला वेचलं नाहीये. पण 3-4 वर्ष झाले असेल मला तेव्हापासून कामच पडलं नाहीये. पण आता मम्मीकडे आहे तर ती एकटीच करते, मग आपल्याला चांगलं वाटत नाही, अजून त्याला कोणी भेटत नाही. आता बायका पण सगळ्याचे कापूस वेचतात, तर मग कोण येणार. मग मम्मी म्हटली का येतेस का तुम्ही दोघी बहिणी, तर आम्ही आलोय. आणि आम्ही दोघी पण असं आळस नाही आम्हाला, दोघी पण आम्ही कुठं पण कामाला लागून जातोय. आम्हाला असं नाहीच आहे की आपल्याला नाही जायचं, आपल्याला आरामच पाहिजे, आपण शेतात काम नाही करू शकतो, अजिबात
तसलं काही आमच्या मनात राहत नाही आणि लगेच आम्ही कामाला कुठं पण सुरुवात करतोय. तर असं इथे ना आम्हाला कापूस दिवसभर वेचायचं होतं आणि भरपूर मोठं शेत आहे मम्मीचं, तेवढं कापूस वेचायला कोणी भेटत नव्हतं म्हणून आम्ही गावाकडे गेलो होतो. आणि कापूस वेचायला ना मला खरंच खूप वर्ष झाले, मी परत हे शब्द सांगतेय का तर पहिले आम्ही खूप वेचायचो, म्हणजे मला सवय होती पहिल्यापासून, पण आता सवय राहिली नाहीये. थोडंसं त्रास होतोय पण काय हरकत नाही, आपण तेवढं काम करू शकतो. आणि सुट्टी होती म्हणून म्हटलं चला गावाकडं आपण एकदम फ्री होऊन जातोय किंवा चांगलं पण वाटतंय, आपले घरचे भेटतात तेव्हा ना.
मला खूपच आनंद होतोय. आणि आम्ही तिघं चौघं राहिलो ना सोबत तर आमचं ना म्हणजे टाइम कुठं जातोय आम्हाला कळत पण नाही. किती आम्ही थकू द्या, किती कामं केले ना तरी काय हरकत नाही, आम्ही एकदम फ्री होऊन जातोय. आणि कामात आहे ना आमची एवढी गप्पा गोष्टी चालतात ना तर सांगायचंच काम नाही. दिवस कुठं गेलाय, दुपारपासून संध्याकाळ झालीये तरी पण आम्हाला काही वाटतच नाही. तरी ते चालूच होतं आमचं कापूस वेचणं. आणि दिवस माळाला आलाय बरं का, दिवस तर अजिबात राहिलं नव्हतं. पण कापूस आहे ना आम्ही वेचून तर घेतलोय, पण माझ्या भावाला हे सगळं कापूस आता घरी न्यायचं होतं, गाडीवर न्यावं लागते का तर म्हणजे पायी जायला जरा रस्ता खूप खराब आहे ना, त्याच्यामुळे जमत नाही. आणि त्याच्यामुळेच आम्ही ना हे सगळं कापूस वेचायला आलोय. का तर शेत थोडंसं लांब असलं की तेव्हा थोडंसं प्रॉब्लेम होतोच. तरी ते ना जेवढं आम्ही कापूस वेचलं होतं तेवढं माझ्या भावाला आता घरी न्यायचं होतं. आणि एवढं कापूस आहे ना बैलगाडीवरच जमतं, पण त्याला बैलगाडी वगैरे बोलतात ना ते चालवताच येत नाही, तो बाईकवरच नेतोय. आणि एवढं मोठं गोणं घेऊन नाही ना वरती चढावं लागते, मग नंतर रस्त्यावर नेलं की तेव्हा गाडीवर ठेवावं लागते. खूपच कुटाणे आहेत.
तर आता संध्याकाळ झाली आहे आणि बरेच पैकी आम्ही वेचलंय पण आहे, तर थोडंच राहिलंय आता, म्हणजे उद्या होऊन जाणार, पण शक्यता नाही होणार, तेवढं तर आम्ही नाही सांगू शकत, पण बघूया जेवढं झालं तेवढं आम्हाला करायचंच आहे. आणि शेत खूप लांब आहे मम्मीचं, तर थोडं उशीरच लागते जायला. आणि गाडी वगैरे तर त्याच्यावर कापूस वगैरे न्यावं लागते, तर आम्हाला पायीच जायचं आहे. आणि रस्ता जरा थोडा अडचणमधूनच आहे, म्हणजे खूपच झाडं वगैरे आहे रस्त्यानं, तर थोडीशी भीती वाटते. पण सोबत राहिलं ना, आम्ही तिघं चौघं सोबत आहे, मम्मी आहे, ताई, दीदी, हे सगळे आम्ही सोबत बोलत गेलो तर काही वाटत नाहीये. तर चला आता घरची पण रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर एवढं आम्ही म्हणजे कधी काम केलं नाही ना शेतात असं, म्हणजे तर कसं तरी होतंय आता. तर आमचे तर अवतार बघू शकता तुम्ही कसे झाले, कसं म्हणजे आपल्याला सवय राहत नाही ना तेव्हा असंच होतंय. आणि जर आपल्याला कंटिन्यू सवय राहिली ना शेतातली तर काहीच होत नाही. पहिले मी एवढं कामं करायची ना शेतातले तर मला काहीच वाटायचं नाही, आता थोडंफार पण केलं ना तर एकदम असं थकल्यासारखं होतंय, खूप बोर होऊन जातंय. तर आता सध्या तरी आम्ही तसंच झालोय आणि अजून खूप लांब आम्हाला जायचंय, आता घर खूप लांबच आहे थोडंसं. तर चला आता आम्ही पण निघतोय.
तर घरी आलो, फ्रेश वगैरे झाले आणि लगेच कामाला लागलो. इथे ताईनं ना लगेच भाजी टाकली, मम्मीनं भाकरी केल्यात आणि मी काहीच केलं नाही बरं का, नुसतं चहा केलं. का तर रोज रोज करून पण आपण कंटाळतोय हो, नकोशी वाटते एखाद्या दिवशी. तर ताई बोलली की मी भाजी करून घेते, मम्मीनं भाकरी केल्या. त्याच्यानंतर आम्ही लगेच जेवायला बसलोय. तर आम्ही ना कढी आणि भाकर केली होती, मला तर प्रचंड आवडते. जेवण वगैरे आमचं करून झालं होतं आणि रानातून आहे ना आम्ही शेंगा आणल्या होत्या तुरीची, तर उकडून काढतात याला पाणीमध्ये आणि मिठामध्ये, तर तेच आम्ही इथे उकडली होती. जेवण तर आमचे झाले होते, पण काहीतरी म्हणजे असं रानातलं खायला भेटतंय ना तर एखाद्या वेळेस चालतं जेवण झाल्यावर पण काय हरकत नाही, एवढं तेवढं खाल्ल्यानं आपलं काही वेट वाढत नाही जास्त. तर तेच आम्ही इथे ना उकडून घेतली होती आणि तेच आम्हाला आता खायची आहे. तर गावाकडे आले ना तर जे भेटलं ना आम्हाला ते आम्ही खातोय, म्हणजे तिकडे शहरात आपल्याला एवढं काही भेटत नाही, पण असं काही इकडे आलो ना तर सगळं काही भेटते बघा. तर अशा पद्धतीने आम्ही उकडून घेतली, नंतर मी मीठ टाकते. आता पहिलेच टाकतात त्याच्यामध्ये, पण थोडंसं माझ्याकडून कमी झालं होतं. चला तर आता ब्लॉग शेड मी इथेच करते, भेटूया आता आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये. तर चला बाय.